अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ म्हणजे आयात शुल्क लावण्याची घोषणा केलेली आहे. एक ऑगस्टपासून भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के कर आकारला जाणार आहे, अशी माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली आहे. आणि यानंतर तातडीनं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची पीयूष गोयल यांनी भेट घेतली आहे. आयात शुल्क लावणं हे आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस खासदार Praniti Shinde यांनी दिली आहे.
ही अतिशय आपल्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. अम, अतिशय ए, मला असं वाटतं एक लाजिरवाणी गोष्ट आहे की काल मोदीजींनी जेव्हा भाषण करत होते, ऑपरेशन सिंदूरवर रिप्लाय देत होते आणि पहलगामवर, तेव्हा अ, जे आमचे एल ओ पी राहुल गांधीजी त्यांना डिमांड केलेलं की तुम्ही सांगा जाहीरपणे की ट्रम्प हा खोटं बोलतो, ट्रम्पनी असत्य अ, अ, असत्य रेकॉर्डवर आणलंय, की अ, ट्रम्पनी ट्विट किती वेळा ट्विट करून अ, सांगितलंय की एक तर सीज फायर आहे, भारतावर टॅरिफ, पण एकदाही अ, मोदीजींनी, पंतप्रधानांनी ट्रम्पचं नाव कालच्या त्यांच्या दोन तासाच्या भाषणात घेतलं नाही.
Zee चोवीस तास.